नमस्कार. मी सर्वप्रथम आपला आवा धन्यवाद मानेन. मी तुम्ही माझी दखल घेतली आहे की सामान्य माणसाचा राहुल निवृत्ती मदने माझं नाव आहे. प्रभाग क्रमांक सतरामधून ब ओ बी सीमधून निवडणूक लढवत आहे मी सर्वसामान्य जनतेसाठी, हक्कासाठी. आजपर्यंत आपण गेले पाहत आहे की आमच्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये जे चालू आहे वातावरण पूर्ण दूषित झालेलं आहे. रस्ते नाही, पूर्ण महागाई झालेली आहे आणि जनतेचा जो रोष आहे, आमच्या प्रभागामध्ये काहीच विकास झाला नाही हे महत्त्वाचे आहे. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही पूर्ण आशिया खंडामध्ये सर्वात श्रीमंत स- महानगरपालिका ही आपण आज पाहत आहोत. या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार एवढा वाढला आहे की त्यासाठी माननीय अरविंद केजरीवाल साहेब यांनी दिल्ली दिल्लीचं जसं सरकार आणि पंजाबचं सरकार केले, तसंच पिंपरी चिंचवडमध्ये राहुलमध्ये सामान्य ओबीसी कुटुंबातील धनगर समाजाला एक आम आम आदमीचा उमेदवारी चिन्ह देऊन एक मला संधी देण्याचा मला त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि ही स- नक्कीच संधी, अं, या संधीचं सोनं नक्कीच.
मदने साहेब, मेंढ्याच्या मागे फिरणारा मुलगा सभागृहाच्या दिशेने वाटचाल करतोय, या सर्व भावनिक गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
आज आमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण बघतोय की धनगर समाज हा एवढा मोठ्याने आहे, पण कोणत्याही पक्षाने, राजकीय पक्षाने आमच्या धनगर समाजावरती न्याय दिला नाही आहे. पण माननीय अन अरविंद केजरीवाल यांचे मी खरंच अ, खूप खूप धन्यवाद मानेन. आमच्या धनगर समाजातर्फे मी त्यांचे खूप अ, धन्यवाद मानतो की त्यांनी एक सामान्य कुटुंबातील धनगर समाजाला एक न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या पक्षाची उमेदवारी दिलेली आहे मला.
अं, तुम्ही आताच म्हणाले पिंपरी चिंचवड महानगरपालिका आशिया खंडातील एक नंबरची महानगरपालिका, पण त्याच महानगरपालिकेवर कर्ज घेण्याची वेळ आलेली, महापालिकेने कर्ज देखील घेतलेले.
ह्याचे ह्याचे दोन बाजू येतं एक नाण्याचे. आपण जसं आपलं कॉईन असतं तसं दोन्ही बाजू एक अ, शासन आणि प्रशासन हे दोन्ही एकाच बाजूच्या मनी इथं. त्यासाठी हा माझा स- सामान्य जनतेकडून, सामान्य मी एक निमित्त आहे. माझी लढाई सामान्य जनतेसाठी लढाई असणार आहे आणि मी नगरसेवक होणं म्हणजे सामान्य जनताच नगरसेवक असणार आहे. आणि मी कंटिन्यू आज गेले अनेक वर्षापासून मी तळागाळात अ, जनतेशी काम करत आहे आणि इथून पुढेही करणार आहे, हाच माझा विश्वास असणार आहे. आणि सामान्य जनता खरा ओबीसी काय असतो आणि ओबीसी काय करून दाखवू शकतो पालिकेत जाऊन हे दाखवण्याचे ही वेळ नक्कीच अ, जनता मला संधी देणार आहे.
तुम्ही फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये संघटनेमध्ये अनेक काम करत आला, अनेक संघटनेमध्ये तुमचा मित्रपरिवार आहे, तर सर्व मित्रपरिवार तुमच्यासोबत हा निवडणुकीच्या काळात आहे का?
मला सांगायला अति मला उत्साह वाटेल की या निवडणुकीच्या काळामध्ये ह्या मित्र परिवार आणि बहुजन समाज वर्गानेच या सर्वांनीच ताकद देऊन मला उभं केलेलं आहे. आज प्रत्येक मित्राने, परिवाराने, सर्वांनी मला दहा रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये असे गोळा करून ह्या निवडणुकीसाठी मला रिंगणामध्ये पाठवलं आहे. मी सर्वांचे आभार मानन, कारण मी ह्यांच्यामुळंच माझी मी ताकद ही दाखवून आज जरी माझ्यासोबत मी एकटा म्हणून ठाम आहे, पण ज्यावेळेस पंधरा तारखेला तुम्हाला खरंच दिसेल की राहुलमध्ये ह्या प्रभाग क्रमांक सतरामधून सर्वाधिक जास्त मताने पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडून येईल तो.
अ, म्हणजे साहेब, प्रभागातील सर्व मतदारांना काय आवाहन कराल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिला तो लोकशाहीचा उत्सव कशा प्रकारे साजरा केला पाहिजे सामान्य?
मी प्रभाग क्रमांक सतरामधील तमाम जनतेला मी सांगेन की माझी ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असेल आणि ह्या लढाईमध्ये सामान्य जनता हा माझ्याशी पाठिंबा पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि तोच माझा विजय असणार आहे महत्त्वाचा.